राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
लोअर परळ मानाचा गणपती भव्य दिव्य दीपोत्सव. नामजोशी मार्ग उत्तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आयोजित लोअर परेलचा मानाचा गणपती हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेला असून 92 वर्षापासूनचा सेवा भक्तिभाव आजही परंपरेनुसार कायम आहे. भव्य दिव्य दीपोत्सवाचा आनंद श्रद्धा आणि भक्तिभावाने महाआरती भक्तिनाद गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी भव्य दिव्य पाहावयाला मिळाला. दिव्यांच्या प्रकाशात सजलेल्या मंडपात बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. सायंकाळी मंडळाचे कार्यकर्ते, महिला भगिनी, उपस्थित जनतेच्या हस्ते दीपप्रज्वलन सोहळ्याला सुरुवात झाली. सुरुवातीला दिवे प्रज्वलित करत परिसरात अद्वितीय असा प्रकाशोत्सव उभा केला. संपूर्ण परिसरात पारंपरिक दीपांच्या रांगा यामुळे गणेश मंडळाचे वातावरण अधिकच दिमाखदार झाले. दीपोत्सवाच्या निमित्ताने पारंपरिक वाद्यात भक्तिगीतांचा गजर यामुळे वातावरण अधिकच मंगलमय झाले. गणेश भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने दीपोत्सवाचा आनंद लुटला. दिव्यांच्या प्रकाशात उजळून निघालेल्या मानाच्या गणपतीच्या मूर्तीचे दर्शन घेताना भाविकांना अलौकिक समाधान लाभले. गणेशोत्सवात लोअर परेल मानाचा गणपती हा नेहमीच भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक उपक्रमांचा केंद्रबिंदू राहिला आहे. यंदाचा दीपोत्सव देखील भक्ती, प्रकाश आणि सामूहिक उत्साहाचा अविस्मरणीय अनुभव भाविकांच्या मनामनात साठवून ठेवणारा राहिला. शतकपूर्तीचा सोहळा मोठा दिमाखात साजरा करण्याचा मानस मंडळाच्या वतीने अध्यक्ष प्रकाश पाटकर यांनी व्यक्त केला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, लोअर परेल.
जय श्रीराम.
लोअर परेलचा मानाचा गणपती या ठिकाणी आगमन झाल्यापासून तर आज दीपोत्सव पर्यंत अतिशय सेवा या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, रहिवाशांनी केलेली जे दिसून येते. श्रद्धा, भक्ती आणि भाव या ठिकाणी आजच्या हा गणेश उत्सवाच्या निमित्तानं पाहायला मिळाला. काय महत्व आहे मानाच्या गणपतीचा, कशा प्रकारचा भाव या ठिकाणी जनतेचा पाहायला मिळतो?
बोले मानाचा गणपती म्हणजे आमचा नामजोशी मार्ग उत्तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे यावर्षी आमचं 92 वर्ष साजरं करत आहे. या गणपतीचा जर तुम्ही इतिहास पाहायला गेलात तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये माननीय लोकमान्य टिळक साहेबांनी जी पूर्ण देशाला आपल्या साथ घातली होती की एकत्रित येण्याची, ज्या जेणेकरून आपल्याला स्वातंत्र्य लाभेल, त्याच धर्तीवरती हे जे आमचं माधव भुवन आहे, नामजोशी मार्ग उत्तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, याची स्थापना सन 1934 साली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आमची स्थापना झाली होती. बघायला गेलं तर आमची ही तिसरी पिढी आहे, ती आज या मानाच्या गणपतीची सेवा करते आहे. या गणपतीला मानाचा गणपती हे नाव का पडलं असेल तर ह्या मानाचा गणपती म्हणजे लोअर परेलमध्ये सर्वात पहिलं जर जे गणेशोत्सव मंडळ आहे तर हे आमचं हे लोअर परेलमधलं नामजोशी मार्ग उत्तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. याचा विभाग लोअर परेल स्टेशन पासून ते परेल स्टेशन पर्यंत हे ह्या विभाग आमचा येतो धर्मिल नाक्यापर्यंत. आणि आम्ही ही जी गणेशोत्सव मंडळ स्थापन केलं तेव्हापासून ही आमची तिसरी पिढी म्हणजे आमचे आजोबा होते त्यांनी ती पिढी तिकडनं ती आमची गणेशोत्सव मंडळाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर आमचे वडील असतील त्यांनी ती, जसे हे आमचे सल्लागार आहेत मंडळाचे रवींद्रनाथ पारकर किंवा आमचे अध्यक्ष आहेत प्रकाश पाटकर, यांनी तो वारसा पुढे चालू केला. त्याच्यानंतर आमची तिसरी पिढी आता हा गणेशोत्सव करते. तुम्ही जर पाहायला गेलात तर आता 5 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतची आमची जी पुढची पिढी आहे ती सुद्धा या गणेशोत्सव मंडळाची सेवा करते. हा मानाचा गणपती आहे, मानाचा गणपती जो आहे तो सगळ्यांना सुख समृद्धी या इकडे देतो. तुम्ही जर पाहायला गेला असाल तर आमच्या गणपतीकडे ह्याला गिरण गावातील मानाचा गणपती सुद्धा पहिले बोलत होते, पण आता तुम्ही पाहायला गेलं तर आता उच्चभ्रू वस्ती इकडे आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही आता लोअर परेलचा मानाचा गणपती हे असं आता इकडे म्हणतो. आमच्या इकडे गिरण गावातली सगळी माणसं राहत होती. 75व्या वर्षी आम्ही सर्वात प्रथम आमच्या या मानाच्या गणपतीला सोन्याचा मुकुट अर्पण केला होता. आम्ही सगळं गिरण गावातील हे सगळी जी माणसं आहेत त्यांनी छोटी छोटी वर्गणी जमा करून हे आम्ही मानाच्या गणपतीला सोन्याचा मुकुट बनवला होता. त्यानंतर पुढच्या वर्षी आम्ही सोन्याचे हात बनवले, सोन्याचे कर्ण बनवले, सोन्याची पावलं बनवली, त्यानंतर आम्ही सोनपट्टा बनवला. तर हे सगळे जे आहेत ते विभागातील सर्व जी आमच्या इकडचे जे रहिवासी आहेत, गणेश भक्त आहेत, ह्या त्यांच्या आशेने, श्रद्धेने हे सगळं आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आणलेलो आहे आणि देवाच्या कृपेने आम्ही हे गणेशोत्सव मंडळ आता चांगल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या चालवतोय. 92 वर्ष आहे, 8 वर्षांनी 100वां वर्ष आहे. शतकपूर्ती आम्ही लवकरच सादर करू ही गणाकडे आमची प्रार्थना आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी हा गणेश उत्सव पाहायला मिळतो. अतिशय श्रद्धा भक्तिमय वातावरणात हा गणपती सगळ्या कार्यकर्त्यांच्या जनतेच्या सेवेतून हा गणेश उत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. आपण जाऊया अध्यक्ष प्रकाशजी पाटकर यांच्याकडे. सेवाभाव या मंडळाचा कशा प्रकारे असतो?
आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद व्यक्त करावासा वाटतो, कारण हा गणपतीची स्थापना 1934 मध्ये होऊन आज 92 वर्ष पूर्ण होत आहे. या विभागामध्ये संपूर्ण गिरणगाव होता, गिरणी होत्या आणि स्लम एरिया होता. त्यावेळीच या ठिकाणी या गणपतीची जी स्थापना केली त्या सद्गृहस्थांना आम्ही पहिलं नमन करतो, कारण त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने त्यांचा वारसा या ठिकाणी असणारे आम्ही कार्यकर्ते पुढे नेत आहोत. मंडळामध्ये अतिशय चांगल्या जोमाने, उत्साहाने, एकोप्याने, आनंदाने सर्वजण मिळून आम्ही काम करत आहोत. आज या गणपतीला 92 वर्ष होत आहेत. ही जी तरुण पिढी आता जी तयार होत आहे, ही तरुण पिढी सर्व उत्साहात, जोशात, एकोप्याने या गणपतीची 11 दिवस मनोभावे सेवा करून आपल्याला काहीतरी बुद्धी देवता प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समाधान लाभावं या दृष्टिकोनातून ही मुलं या बाप्पाची अहोरात्र सेवा करत असतात.
दीप उत्सव अतिशय एक तेजोमय राहिला. सर्व लाईटी बंद होत्या आणि अतिशय प्रकाशमय दीप प्रकाशमय देवाची आरती झाली. भावपूर्ण दृश्य, सेवाभावी दृश्य. या गणरायाकडं आपण काय रहिवाशांसाठी मागाल? हा मानाच्या गणपतीकडं सर्व रहिवाशांसाठी आपलं काय मागणं असेल?
जसं मागणं मागायचं तर मी सर्व रहिवाशांना सुख, समृद्धी आणि आरोग्य मागेन. तर 1934 साली हा जो गणेशोत्सव स्थापन झाला, त्याच्यानंतर मी 1968 साली या गणेशोत्सवात काम करायला लागलो. त्यावेळेला सगळ्या गणेशोत्सवात तर वेगवेगळे मोठे आरास व्हायची, सगळं व्हायचं, पण सामाजिक काम, वैद्यकीय काम हे आमच्या गणेशोत्सवातून आम्ही प्रथम सादर केलं. इथे अभिरूप लोक न्यायालय भरवलेलं आहे, अभिरूप लोकसभा भरवलेली आहेत, परिसंवाद झालेले आहेत, प्रश्नमंजुषासारखे कार्यक्रम झालेले आहेत. त्याचबरोबर नवहिंद बालमित्र सारखे कामगार विभागातल्या प्रसिद्ध नाटककारांची नाटकं इथे झालेली आहेत. त्याचबरोबर आम्ही इथे विविध स्पर्धा आम्ही घ्यायचो.
सगळ्या सर्व मुलांच्या जवळजवळ 150 ते 175 बक्षिसं त्यावेळेला आम्ही वाटायचो. एवढ्या आम्ही स्पर्धा घ्यायचो. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे शैक्षणिक पारितोषिक सुरू करणारी आमची संस्था पहिली आहे. आम्ही शैक्षणिक पारितोषिक सुरू केली आणि ती शैक्षणिक पारितोषिक मिळवणाऱ्यापैकी हा एक आमचा सेक्रेटरी आहे. हा त्यावेळेला त्या शैक्षणिक पारितोषिक मिळवण्यातला आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही विविध कार्यक्रम इथे राबवलेले आहेत. आमचे डॉक्टर प्रभू त्यावेळेला अध्यक्ष होते. त्या डॉक्टर प्रभूंनी इथे मोफत लहान मुलांची तपासणी करायचे ते.
या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व काळापासून समाजाची सेवा, विविध सामाजिक उपक्रम राबवत राबवत आजही ते उपक्रम जपण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे आणि गणपतीची सेवा करता करता समाजाची सेवा या ठिकाणी करताना हे मंडळ दिसत आहे. भविष्यामध्ये आपण शतकपूर्तीकडे 8 वर्षाची नंतर वाटचाल असणार आहे. शतकपूर्तीच्या अनुषंगाने भविष्यात कशा प्रकारचं नियोजन असेल आणि प्रत्येक वर्षी कशा प्रकारचं आयोजन आपल्या मंडळाच्या माध्यमातून असेल?
वैशिष्ट्य म्हणजे आता 92 वर्ष पूर्ण होत आहेत, 8 वर्ष पूर्ण बाकी व्हायचे आहे शतक जे वर पूर्ण होण्यासाठी. आम्ही आतापर्यंत जसे उपक्रम राबवत आलेलो आहोत तसेच उपक्रम पुढे देखील आम्ही चालू ठेवू. पण 100वा जो उद्दिष्ट आमचा आहे गणेशोत्सव, तो फार जोशात, आनंदात आणि उत्साहात या लोप विभागामध्ये नामवंत गणपती 100 वर्ष पूर्ण करेल असं सर्वांना छातीठोकपणे आम्ही सांगू इच्छितो.
गणपती बाप्पा मानाच्या गणपतीचा
मोरया.
या ठिकाणी नातू असतील, वडील असतील, आजोबा असतील, 3 पिढ्यांचा या ठिकाणी दृश्य पाहायला मिळते. अतिशय भावपूर्ण भक्तिमय वातावरणात हा दीप उत्सव या ठिकाणी संपन्न झाला. भावी काळातही या ठिकाणी हे गणेशाची सेवा अशीच या मंडळाकडून चालू राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, लोअर परेल.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मानाच्या गणपतीचा
मोरया, मोरया, जय असो.